पूर्वमधीप्रमाणे गावभर चतुर्सीमा राखण्यात.
Achara मालवणहून अवघ्या वीस किलोमीटर अंतरावर असलेलं निसर्गरम्य टुमदार गाव. विस्तीर्ण सागर किनारा, उंचच उंच माड, कौलारू घर आणि बा रामेश्वराचं जागृत देवस्थान. आपल्या कोकणात असलेलं एक समृद्ध गाव आज एका आदेशाने ओस पडलंय. सुमारे दहा हजारांची लोकसंख्या असलेले गावकरी आपल्या परिवारासह, गुराढोरांसह चक्क गावाबाहेर पलायन करतायत. पण हा आदेश कोणत्या महामारीच्या प्रादुर्भावामुळे नाही किंवा इतर कोणत्या संकटामुळे नाही. हे रहस्य आहे देव रामेश्वराचं. वर्षानुवर्ष गावकऱ्यांच्या चालू असलेल्या gaonpalan या प्रथेचं. गावाचे मुख्य दैवत असलेल्या रामेश्वर देवाचा तीन किंवा चार वर्षातून एकदा कौल आला की संपूर्ण गाव गाव पळण्यासाठी सज्ज होते. आपले कुटुंब आणि आपल्या जनावरांसह गावाबाहेर मोकळ्या माळावर, जंगलात, बंदरात आठवडाभरासाठी तात्पुरते निवारे उभे करून गावकरी स्थलांतरित होतात. पूर्वी ही gaonpalan महिनाभर चालत असे, मग हळूहळू पंधरा दिवस, दहा दिवस असं करत करत आता तीन दिवसांसाठी गावकरी gaonpalan ही प्रथा पाळतात. यंदाही देवाने कौल दिल्यानुसार पंधरा ते सतरा डिसेंबर दरम्यान gaonpalan प्रथा पार पाडण्यात येते. केवळ तीन दिवस पुरेल एवढा शिधा, गरजेचे साहित्य आणि औषधे घेऊन गावकरी यंदाही गाव पळण्यासाठी गावाबाहेर पडले. गावातील दुकाने, शाळा, मंदिरे, व्यवसाय इतकंच काय तर बँक आणि सरकारी कार्यालयही बंद आहेत. ही प्रथा गाव शुद्धीकरणाच्या हेतूने आजही गावकरी पार पाडतात. गावातील हवा, पाणी, माती, झाडे अशा साऱ्या निसर्गाला तीन दिवस सुट्टी द्यायची. गावातील हवा, पाण्याचे स्रोत नितळ करायचे, रोग जंतूंची साखळी तोडायची, हा या मागचा खरा हेतू. आता खरं की खोटं, पण या काळात गावात असुरी शक्तींचा वावर असल्याचं सांगितलं जातं. म्हणून gaonpalan दरम्यान गावात म्हणे परिंदाभी परनई मारता. पण या व्यतिरिक्त गावाबाहेर जमलेले achara गावचे गावकरी मात्र अगदी एकोप्याने गावाबाहेर जमतात. विविध विषयांवर चर्चा होतात, विविध खेळ खेळले जातात आणि गावातील एकूण एक घर मात्र विश्रांती घेत असते. असो, आचऱ्यातील gaonpalan सारख्या तुमच्या गावी कोणत्या भन्नाट प्रथा आहेत याबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा रहस्यमयी व जबरी कथा आणि प्रथांबद्दल जाणून घेण्यासाठी जबरी खबरीला नक्की फॉलो करा.